नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ऑनलाईन रेशन कार्ड आपण कसं डाउनलोड करायचं. त्यासाठी तुम्हाला प्लेस्टोरवरती जायचं आहे आणि प्लेस्टोरवरती सर्च करायचं आहे मेरा रेशन टू पॉईंट झिरो. या ठिकाणी मेरा ration two point zero application आल्यानंतर या ठिकाणी त्याला इन्स्टॉल करायचं आहे. मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे. या ठिकाणी मी अपडेट करून घेतो. इन्स्टॉल केल्यानंतर ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, बेनिफिशरी युजर्स आणि डिपार्टमेंट युजर्स. तर या ठिकाणी बेनिफिशरी युजर्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आधार नंबर टाकून या ठिकाणी हा जो कॅप्चा आहे या ठिकाणी टाकल्यानंतर log in with O T पीवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण ओ टी पी टाकून घेणार आहोत. व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. O T P verified successfully, okay. या ठिकाणी आपल्याला क्रिएट एम पिन म्हणून एक ऑप्शन येईल. या ठिकाणी एम पिन तुम्हाला क्रिएट करून घ्यायचा आहे. तर क्रिएट नाव या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फोर डिजिटचा जो पिन आहे तो तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण तयार करून घेऊ. नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. परत तोच पिन तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि क्रिएट एम पिनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपण बघू शकतो आपण लॉग इन जे आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे रेशन कार्ड आहे ते दिसत असेल. तर या ठिकाणी तुम्हाला कोपऱ्यामध्ये एक डाउनलोडचं ॲरोचं बटन दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघू शकतो आपलं जे रेशन कार्ड आहे डाउनलोड सक्सेसफुल झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण पी डी एफ ओपन करूया. तर या ठिकाणी बघू शकता आपलं जे रेशन आहे सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण जे आपलं डिजिटल रेशन कार्ड आहे घरबसल्या डाउनलोड करू शकतो. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.